म्हणून म्हणतो गातोय घात आता घ्या आणि म्हणून म्हणतोय चोजिंग करताना राधे बघा चोजिंग करताना राधे तुला शोजिंग करताना राधे तुझ्या बघा का ना राधा म्हणते की रात्री तू आमच्या घरामध्ये शिरून आमच्या दह्या दुधाची चोरी केलीस तेव्हा मी तुला पाहू येत तुला पाहिलाय तुला बघितलाय तो तोच होताच बाकीचे पण तुझे सवंगडी होते पण त्यांचा भरक्या तूच होता तुला आहे आणि म्हणून माझा विषय कसा आहे <mahe> की घरी सांगून आले मी कानात तुझ्या माईला तुझ्या सा माईला सांगून आले काना अरेशुद्या माई बघ या तुझ्या पोरान अक्षरशः आमच्या जगणं केलं नाही घरात आमच्या शिरतोय आमच्या दह्या ह्या दुधाची नासाडी करतोय काय बोवा तुझ्या काय आयुष्याच्या घरात नाही काय अगदी दाबून छपून भरलेला आहे तुझ्या पण घरात घरात ना काय मित्रांनो तुला आमचा कशाला हवाय तुला आमचा एवढा घोड लागतो खा अगदी खाली लागस तर अगदी खा मग तू पण तुला गाना ना ना ना। ना है का ना मी माझ्या घरात चोरी करताना पाहिलाय आणि मी ते तुझ्या आईला यशोदेव आईला सांगितलंय एवढाच मी तेवढा विषय म्हणायचा आहे काय बघा चोरी करत राधेन चोरी करत राधेन पहिला चोरी करताना राधेन तुला तुझ्या तुला देवी काना तुझ्या किशोर गोपूरचा राणा तू या अशा उन्हाळ बोरांच्या नादाला कशात दादवायचा ना? राणा तुला प्रेमाने सांगते अरे माझा जीवनाक आहेस तू बस या उराड बोरांच्या नादात लागून स्वतःच्या नावाची बजा मी कशाला करून देतो म्हणून म्हणायचंय तुला काही ना तुलागीत देवा अनुसुदार दगी तुका काही ना भरी सांसुनी याने कानात सुजावायना